गांजा विक्रीसाठी प्रसिद्ध असलेल्या लेखानगर परिसरात खंडणी विरोधी पथकानं आज मोठी कारवाई केली आहे. गांजाचा व्यवसाय गुटख्याच्या दुकानाच्या आडून सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पथकानं सापळा रचून अठ्ठावीस वर्षीय आकाश बापू आत्राम, राहणार गोंडवाडा झोपडपट्टी, फुलेनगर याला अटक केली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आकाश हा काही दिवसांपासून गुटख्याच्या दुकानाच्या आडून गांजा विक्री करत होता. त्यावर पोलिसांचं विशेष लक्ष होतं. गांजाच्या विक्रीसाठी आलेल्या आकाशला पोलिसांनी रंगेहात पकडलं आणि त्याच्याकडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये किमतीचा चार किलो एकशे त्रेसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. आरोपी विरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पुढील तपासासाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, दिलीप सगळे, मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, मंगेश जगताप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, भरत राऊत, अनिरुद्ध येवले यांनी केली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.